नमस्कार, मी प्रवीण कायंदे, प्रकल्प अधिकारी, MCED, Maharashtra उद्योजकता विकास केंद्र, Maharashtra Centre for Entrepreneurship Development. Maharashtra उद्योजकता विकास केंद्र ही महाराष्ट्र शासनाने पुरस्कृत केलेली आणि राज्य औद्योगिक संस्थांची एक प्रातिनिधिक संस्था आहे, जी उद्योजकता विकास क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचं मुख्यालय जे आहे ते औरंगाबादला आहे. आठ ठिकाणामध्ये, राज्यामध्ये आठ ठिकाणी विभागीय कार्यालय आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा कार्यालय असतं आहे. कोल्हापूरला सुद्धा आपलं विभागीय कार्यालय आहे, ते न्यू शाहूपुरीमध्ये आहे आणि उद्योग भवनला आपलं जिल्हा कार्यालय आहे. आणि या जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, ब्लॉक लेवलला वेगवेगळ्या स्वरूपाचे उद्योजकता विकासाचे प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. समाजामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहे, नवीन उद्योजक आहे, नवउद्योजक आहे, महिला आहे, ज्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे पण माहिती आणि मार्गदर्शनाचा अभाव आहे, अशांसाठी हे वेगळ्या स्वरूपाचे उद्योजकता विकासाचे प्रशिक्षण कार्यक्रम असतात, ज्याच्यामध्ये उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, स्वयंरोजगार विकास प्रशिक्षण कार्यक्रम, तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रम, कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत त्याच्यासाठी उद्योजकता परिचय मेळावा, असे वेगळ्या स्वरूपाचे प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. मी आवाहन करू इच्छितो की कोल्हापूर जिल्ह्यामधले जे सुशिक्षित बेरोजगार आहे, नवीन उद्योजक आहे, ज्यांच्या मनामध्ये उद्योग व्यवसाय सुरू करायची इच्छा आहे पण माहिती आणि मार्गदर्शनाचा अभाव आहे, अशांनी MCDचं जिल्हा कार्यालय जे आहे उद्योग भवनला, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र जिल्हा कार्यालय द्वारा उद्योग भवन, महावीर गार्डनसमोर कलेक्टर ऑफिसच्या बाजूला, या ठिकाणी यावं, आपली नावनोंदणी करावी आणि आपल्याला जो कार्यक्रम करायचा आहे किंवा आपण कुठला उद्योग व्यवसाय करू इच्छिता त्या संदर्भातलं काय आपल्याला तांत्रिक कौशल्य वगैरे पाहिजे असेल, स्किल पाहिजे असेल तर ते त्याची नोंदणी करावी. त्यानुसार आपला आपला प्रवेश आपल्याला आपल्या इच्छित कार्यक्रमामध्ये आम्हाला करून घेता येईल. काही पुरस्कृत कार्यक्रम पण आमच्याकडे असतात, त्याच्यामध्ये एक जिल्हा उद्योग केंद्र आहे. जिल्हा उद्योग केंद्राची सर्वसाधारण योजना आहे जी सर्वसाधारण प्रवर्गासाठी असते. विशेष घटक योजना जी आहे ती फक्त SC कॅटेगरीसाठी असते. हे प्रशिक्षण कार्यक्रम मोफत असतात. त्याच्यामध्ये विद्यावेतनाची सुद्धा तरतूद या ठिकाणी असते. LIDCOM, Leather Industry Development Corporation of Maharashtra यांच्या वतीने सुद्धा चर्मकार समाजातली जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, चर्मकार समाज ज्यामध्ये चांभार, होलार, मोची, ढोर हे जे चार जातीचे प्रवर्ग आहे, याच्यामधले जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, युवक आहेत, युवती आहेत, महिला आहेत, यांच्यासाठी सुद्धा उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, एक्सपोर्ट इम्पोर्ट कार्यक्रम, तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम हे प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. याच्यामध्ये लाभार्थी फक्त हा चर्मकार समाजातला असावा, तर त्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्रसुद्धा असावं. विशेष घटक योजनेअंतर्गत सुद्धा SC कॅटेगरीमध्ये असेल त्याचं जातीचं प्रमाणपत्र मात्र या ठिकाणी आवश्यक आहे.
करतो की जास्तीत जास्त युवक, युवती, नवीन उद्योजकांनी या प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा आणि उद्योजकतेकडे वळून स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करावा. उद्योग व्यवसाय सुरू करताना असा सुरू करावा ज्याच्यामधून रोजगार निर्मिती होईल, कारण शासनाची योजना आहे CMEGP scheme, मुख्यमंत्री रोजगार योजना, ज्याच्यामध्ये सेवा उद्योग केला तर आपल्याला 20 लाख रुपयापर्यंत आणि उत्पादन उद्योग केला तर त्यामध्ये आपल्याला 50 लाख रुपयापर्यंत कर्ज प्रदान करता येते. तर अशा या स्कीमचा आपल्याला या फायदा घेता येईल आणि या स्कीमसाठी चांगली उद्योगसंधी निवडायची असेल तर प्रशिक्षणाचा निश्चित या ठिकाणी फायदा होईल.